नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेचा, तर या तारखेच्या दरम्यान वातावरणामध्ये जबरदस्त बदल होऊन महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यात आणि तालुक्यांमध्ये जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून काही भागात अतिवृष्टीचा जोर देखील, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह असून काही भागात मध्यम हलका पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब या चॅनलवर जाऊन Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील हवामान अंदाज सविस्तरपणे. सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट या तारखेला वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज, तर काही भागामध्ये अतिवृष्टीसारखा पाऊस, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर अरबी समुद्रात मोठ्या प्रमाणात बाष्प सक्रिय झाले असून हे बाष्पयुक्त वारे महाराष्ट्र तसेच उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश, गुजरात आणि महाराष्ट्रातील उत्तर परिसर या भागामध्ये सद्यस्थितीला तीव्र वादळ निर्माण झाले आहे. तर ह्या वादळाकडे हे बाष्पयुक्त वारे आकर्षले जात आहे. तर या वादळाचा परिणाम पुढील तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या उत्तर भागात आणि कोकण किनारपट्टीला जबरदस्त बघायला मिळणार आहे. तर महाराष्ट्राच्या इतर भागामध्ये मध्यम जोरदार पावसाचा अंदाजा, जोरदार वारा, मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस या तारखेला या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा पुढील तीन दिवसाचा हवामान अंदाज अगदी अचूक आणि सविस्तरपणे जाणून घेऊया. मग चला तर पुढील व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. तर दक्षिण भारताकडे पावसाचा अंदाजा केरळच्या किनारपट्टीकडे बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. तमिळनाडू, तेलंगणा, कर्नाटक, आंध्र प्रदेश या राज्यातही ठिकठिकाणी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. मात्र गोवा राज्यात आणि कर्नाटक किनारपट्टीच्या भागामध्ये अतिजोरदार पावसाचा अंदाजा किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाण राहील. भारताच्या पूर्व भागामध्ये हैदराबाद, विजयवाडा, नंदलाल इकडे मध्यम हलका राहील. विशाखापट्टणम, जगदलपूर, रायपूरला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात असून जगदलपूरच्या दक्षिण भागामध्ये मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. भुवनेश्वर, कांतामल, रायपूर, राऊरकेला, कोरबा इकडे जोरदार पावसाचा अंदाज राहील. कोलकाता, धनबादलाही मुसळधार पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात बघायला मिळणार आहे. मात्र महाराष्ट्रात कोकण विभाग, उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकचा काही परिसर इकडे जबरदस्त मुसळधार पावसाचा अंदाज असून अतिवृष्टीसारखा पाऊस देखील बघायला मिळणार आहे. सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर सुरुवात करूया दक्षिण कोकणापासून. तर दक्षिण कोकणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात पावसाचा अंदाज सावंतवाडी, अंबोली, चांदगड, रामगड, अल्डोना, बेडशिंग या भागात अतिवृष्टीचा जोर राहील. कर्नाटक राज्याचा परिसर बाची, बेगाव, राणाकुंडे, धामणे इकडे जोरदार पावसाचा अंदाज आहे. खानापूर, गोंजी, बिदी इकडे मध्यम जोरदार स्वरूपात राहील. रामन घागरा, कास्टल रॉक, तिक्सा, अलगोटे, मडगाव, कुचकुडे, रिवणा, जागवी, काणकोण, गोवा राज्याचा परिसर अतिवृष्टीचा जोर राहील. वास्कोदगामा, पणजी, मापासा, बिजोलियम, अंजुनियम, वालपोई, तिक्सा, अलगोटे, गवाली अतिवृष्टीचा जोर जबरदस्त राहील. किनारपट्टीकडे मपासा, पारसेम, अरस, विंगळा, महापण, कुडालय अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. कडेगाव, पटेगाव, बायगणी, पोईपकासल, कणकवलीला बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. रत्नागिरी जिल्ह्यातील बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस कुणकेश्वर, विजयदुर्ग, वडापेठ, पूर्णगड, रत्नागिरी, नेरवा, मुलगुण किनारपट्टीच्या भागात बहुतांश ठिकाणी राहील. पश्चिम भागातही अतिवृष्टीचा जोर राजापूर, रेपटण, लांजा, बेलकर, साखरपा, संगमेश्वर, माखनसन या भागातही बहुतांश ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस बघायला मिळणार आहे. कोल्हापूर जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये राधानगरी, पोंडा, खारेपाटण, गगनबावडा, कणकवलीला अतिवृष्टीचा जोर राहील. कोल्हापूर जिल्ह्याच्या दक्षिण भागामध्ये आजरा, नेसारी, अडदला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. कुरणवाडी, संकेश्वरा, मलदट्टी, चिकोडीला मध्यम स्वरूपात राहील. गारगोटी, कापसी, मुरगुड, बिद्री, इस्पुर्ली, कागल, परोळा, संगळूर, मलकापूर, कोकुडलाई अतिजोरदार पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, कोल्हापूर, किनी, कुडाली, जितवेल मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. सांगली जिल्ह्यात दक्षिण भागामध्ये गोकाक, अलकांगीला बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. चिकोडी, रायबाग, हिडकल आणि या भागात मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. शिरगुपी, कुडाची, मंगसुळी, जळकाटी, किरंगी, दागलपूर, बिलर्जत, कानामडी या भागातील मध्यम पावसाचा अंदाज राहील. इचलकरंजी, शिरोळ, सांगली, मालगाव, देसिंग, नागज, कुचुलाई मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. सातारा जिल्ह्यामध्ये इस्लामपूर, नरसिंहपूर, रामपूर, पलूस, विटा, कराड, कडेगाव जोरदार पावसाचा अंदाज राहील. उडाले, मेढा मुसळधार पावसाचा अंदाज राहील. उमराज, फसवली, औंध, वडूज, निंदाल, देवडीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज सातारा जिल्ह्याच्या या भागात राहील. सातारा, कोरेगाव, मोलदिक्सल, अद्राकी, नांदल, फलटण, बारामती, बराडलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे.
सातारा जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये कोयना, पटण, अरळ, अरवडे, माकंजन, सरवडा अतिवृष्टीचा जोर राहील. आणि तसेच वसोटा प्लोट, मेढा, सागदेव, खेड, डहागाव, लोटे, चिपळूण, मार्गाव, तांबे, गुहागर इकडे बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस जबरदस्त राहील. महाबळेश्वर, घोगरे, पोलादपूर, माडवर्धन, गोरेगाव, मंडणगड, पाचमणी, कलसी, श्रीवर्धन, दिवेगरलाई बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीचा जोर बघायला मिळणार आहे. पुढील तीन दिवसात सोलापूर जिल्ह्यात पावसाचा अंदाजा बारामती, लुसुंबे मध्यम स्वरूपात राहील. भिगवण, केटूर, बेगन रोड, खोंडे सेल्सिअस, परंडा, इंदापूर, वांगी, कुरवाडी, बेमले, टेंभुर्णी या भागातही बऱ्याच ठिकाणी मध्यम स्वरूपात राहील. अकलूज, माळशिरस, बेलापूर, भालवानी, पिलवी, मौद बुद्रुक, पंढरपूर, म्हसवड, दिघाची, घेडी, चिनके, सांगोळी या बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज आहे. तसेच करकंब, शेतपल, अंगार, अरणगाव, मोल, वडोला इकडे मध्यम स्वरूपात राहील. कुरुबिलाटी आणि सोलापूरला हलका मध्यम राहील. वलसंग, अक्कलकोट, सल्लागर, वटगरी, अलूर, तुगाव, उज्जनम, घोटाला, मुरम या भागात मध्यम पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी राहील. वरभंग, पाणीगाव, बार्शीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तसेच परंडा, खोंडे सेल्सिअस, भिगवण, केटूर, बेगन रोड, वांगी या भागातही मध्यम पावसाचा अंदाज आहे. करमाळा इकडे मध्यम हलका राहील. आणि अहिल्यानगरच्या दक्षिण भागात राशीन, कर्जत, कुलधरण, पडेगाव दोन, श्रीगोंदा, पारेगाव, सुद्रुक मध्यम स्वरूपात राहील. आणि मिरजगाव, जळगाव, जामखेड, काडाशिले मध्यम स्वरूपात राहील. अंमळनेरला बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज आहे. राळेगाव, सुरेगाव, खंडाळा, पारणे, सुपे, टाकळी ढोकेश्वर, आले आणि नारायणगाव मध्यम पावसाचा अंदाज आहे. कुडगाव, धनगरवाडी, शिरळ, माका, अमरापूर, भगूर पातळी हलका मध्यम पाऊस राहील. भानास, नेवासा, तेगावणे, बक्तापूरला मध्यम हलका पाऊस राहील. राहुरी, देवळी, प्रवरा मध्यम स्वरूपात राहील. घारगाव, मांडवे, वरवंडी, अश्वी, लोणी, संगमनेर जोरदार पावसाचा अंदाज आहे. श्रीरामपूर, तालिकाबन, लोणी आणि शिर्डी, पुलतांबा, कोपरगावला जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळणार आहे. तर कोकण विभागातील रायगड जिल्ह्याकडे अतिवृष्टीचा जोर मध्य भागात राहील. चोंडी, पेण, अलिबागला जोरदार स्वरूपात राहील. पेण, शिरोकोपोली कसमतलाई अतिवृष्टीचा जोर राहील. कर्जत, कुसर, पेठ, नरेल इकडे अतिमुसळधार पावसाचा अंदाज आहे. उरण, मुंबई, नवी मुंबईला मुसळधार पावसाचा अंदाज राहील. बदलापूर, मुरबाड, आंबेगाव, शिवालय, वैशाखरे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. उंबरपाडा, पिलवी, शहापूर, क्षेनवा, सम्राट, गुंडा, आंबेवाडी, खर्डी, वैशाला, मुंडगाव, वडिवरे, जव्हार, मोखाडा, त्र्यंबक, लाडा, चर्चूर, शेवगा या भागात बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. पालघर जिल्ह्याकडे वसई विरार, सपाले, गोडमाल, वाडा, मान्नूर, पालघर, विसर, वाणेगाव, कासाकरोड या भागातही बऱ्याच ठिकाणी अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि नाशिकच्या भागामध्ये राजूर, अकोला, समशेरपूरला जबरदस्त पावसाचा अंदाज राहील. नांदूर, शिंगोटी, वावी इकडे मध्यम स्वरूपात राहील. शिर्डी, डुबरे, पांढुर्ली, सिन्नरला मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नाशिक, देवळी, नागपूर, मालसाखरे, देवगाव, लासलगाव, पाटोदा, जोपूल, लाडा, चर्चूर, शेवगाव मुसळधार पावसाचा अंदाज नाशिकच्या बहुतांश भागात राहील. येवला, कुसुमाडी, ममदापूर, बारम, तालवड, मनमाडलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. वणी, डोडांबे, चांदवडलाही जोरदार पावसाचा अंदाज राहील.
ओझर, कळवण, देवळा, सौदाने मुसळधार पावसाचा अंदाज आहे. नंदुरबार जिल्ह्याकडे या पावसाचा जोर जबरदस्त राहील. मालेगाव, मालगाव, नांद्राणे या भागात मुसळधार पावसाचा अंदाज राहील. आवटी, ताहाराबाद, नामपूर, निमशिवडी इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. अतिवृष्टीची शक्यताही नंदुरबार जिल्ह्यात बघायला मिळणार आहे. चोरवड, पिंपळनेर, साक्रीबॅट, चिंचखेड या भागात असून देवी, दुसाने, मसाले, डोमकाई, पानेगाव, नवापूर, विसरवाडी, अंमली, कोकसाने जबरदस्त अतिवृष्टीचा जोर राहील. अंचाले, धोंडाईचा, रनाळा, खरपाली, बरोळा, शहादा, तलोडा, अक्कलकुवा, धनोरा, बोरचाक, नंदुरबार या भागात ढगफुटी सदृश पावसाचा अंदाज पुढील तीन दिवसात राहील. धुळे जिल्ह्याच्या उत्तर भागातही बऱ्याच ठिकाणी अतिवृष्टीसारखा पाऊस. शहादा, मालगाव, बुडकी, वाडविकी, सांगवी, सुले, शिरपूर, घोडी, इसाले, जैतपूर, चिमठाणे, नांद्राणे या बहुतांश भागात राहील. कापडणे, नवारी, अंजंग, धुळे, अरवी, बोकरूड या भागातही तुफान पावसाचा अंदाज राहील. जळगाव जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये चोपडा, आव्हाड, आडगाव, हिरापुरा, यावल इकडे अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. धरणगाव, एरंडोल, जळगाव, भुसावळ, उडाली, मुक्ताईनगर, यावल, फैजपूर, जारुणी, फाली स्टेशनलाही मुसळधार पावसाचा अंदाज आहे. पाहूर, जामनेर, भोड, बडगाव, पाचरा मध्यम पावसाचा अंदाज राहील. तर मराठवाड्यातील श्री छत्रपती संभाजीनगरच्या उत्तर भागात चाळीसगाव, सायगावला जोरदार पावसाचा अंदाज राहील. साईगव्हाण, अंबाला, कन्नड, हतनूर, पिशोर, फुलंब्रीला मध्यम जोरदार स्वरूपात राहील. तालवड, ममदापूरलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. एलगुपा, देवगाव, फुलंब्री तसेच श्री छत्रपती संभाजीनगर, सनासी, पिंपरीलाही मध्यम पावसाचा अंदाज आहे. गंगापूर, वैजापूरला मध्यम स्वरूपात राहील. लिंबे, जळगाव, बिडकीन, धाकीपाल, पैठण मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. अमरापूर, अंसापूर, बालम टाकलेले मध्यम हलक्या पावसाचा अंदाज बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. तसेच जालना जिल्ह्याकडे मंगळूर, रामशेखोसोटा, तानवाडी, पानवाडी, ईश्वरनगर, काचूर पाचूर जोरदार पावसाचा अंदाज राहील. तारगाव, गुलपांगरी, जालना, बदनापूरला मध्यम स्वरूपात राहील. देऊळगाव राजा, जाफराबाद, सम्राटनगर, सिल्लोड, भोकरदन, हंसाबाद, दाभडीला मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. आणि बीड जिल्ह्याकडे गेवराई, उमापूरला मध्यम हलका राहील. मांजलगाव, वडवणी, तळेगाव, शिरसोर, सोनपेठला मध्यम हलका पाऊस राहील. बीड करकमलाही मध्यम हलका राहील. यलम, चौसाळा, पाटोदा, जामखेड, पाथरूड इकडे मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. धारूर, केज, परळी, अंबाजोगाई, घाट नांदुरा, राणीसोगाव, अहमदपूरलाही बऱ्याच ठिकाणी मध्यम हलक्या पावसाचा अंदाज राहील. धाराशिवमध्ये कळंबमासा, तारखेडबूम, पातुरकडा मध्यम स्वरूपात राहील. तुरळक ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज राहील. एडशी पेठ, कामेगाव, बेंबली, धाराशिव, तुळजापूर, वरभंग, पाणेगाव, बार्शीला जोरदार पावसाचा अंदाज राहील. लातूर जिल्ह्याकडे खिंतोट, औसा, लातूर, खोंड, मुरुड, घाटेगाव, रेणापूर, बर्दापूर, लातूर रोड जोरदार पावसाचा अंदाज राहील. श्रीवंतपाल, अचोला, औरशाजानी, भाटंजी किलर्नी मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. उदगीर, मुरकी, हणेगाव, जकाल, अरुंदा, रणकोला, देगलूर, मध्यम पावसाचा अंदाज आहे. तसेच परभणी जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता नरशी, कवठा, मुखेड, लोहा, कंधार, बुजुक मध्यम स्वरूपात राहील. गंगाखेड, पालमलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. परभणी, जरीबोरी, जिंतूरलाई जोरदार पावसाचा अंदाज राहील.
मट्टा, सेलू, परतूर, आष्टी, पाथरीला जोरदार पावसाचा अंदाज आहे. नांदेड वाघाला या जिल्ह्याकडे बसमत, नांदेड वाघाला, आद्रापूर, मुखेड, पूर्णा मध्यम स्वरूपात राहील. पेटुंबरी, खोंडवाडी, धर्माबादला मध्यम स्वरूपात राहील. भोकर, तमसा, हिमायतनगर, ढाकणी, मोरचुंदी, किनवटला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. हिंगोली जिल्ह्यात औंध, हिंगोली, कळमनुरी, इंदापूर, महागाव, मावले बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. वाशिम जिल्ह्याकडे वाशिम, मालेगाव, परतूर, महसूल, मंगळूरपेठ, कडचनाखेडा मध्यम हलका पाऊस राहील. विदर्भातील बुलढाणा जिल्ह्याकडे सापतगाव, जयपूर, लोणी, लोणार, बीबी, मेहकर, डोंगाव, रिथडलाई मध्यम जोरदार पावसाचा अंदाज आहे. घाटबोरी, कुतनापूर, चिखली, केलवळ, बुलढाणा मध्यम स्वरूपात राहील. पिंपरी गवली, मोटाला, बोर्ड, बाबरगाव, खामगाव, शेगावला जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, दिघी, नांदुर्णा, दासरखेड, अदुरबुद्रुक जोरदार पावसाचा अंदाज राहील. मुक्ताईनगर, भुसावळ, यावल लगतचा परिसर बघितला असता बुऱ्हाणपूर या भागात जोरदार पावसाचा अंदाज आहे. मलकापूर, दिघी, नांदुर्णा, जळगाव, जामोद, पलसी, आलेवाडी मध्यम जोरदार स्वरूपात राहील. अकोला जिल्ह्याकडे अकोट, हिरवाखेड, आलेवाडी, पलसी, अंधुर्णा, पातोडा, खामगाव, शेवगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. अकोला, बोरगाव, मंजू, गोरेगाव, आळंदा इकडे मध्यम पावसाचा अंदाज आहे. अमरावती जिल्ह्याकडे मूर्तिजापूर, दर्यापूरला हलका मध्यम राहील. अंजनगाव, सोजी, आसेगाव, चांदूर बाजार, ब्राह्मणतर्डी, चिखलदरा, हरसाल, धारणीला बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. बडनेरा, अमरावती, नांदगाव, मोझारी, तळेगावला हलका मध्यम राहील. चांदूर, धामणगाव रेल्वे, धामणगाव, पुलगाव, पुलगाव, नांदगाव, कोंडेश्वर हलका मध्यम पाऊस या भागामध्ये बघायला मिळणार आहे. तर अमरावती जिल्ह्याच्या उत्तर भागामध्ये तळेगाव, आष्टी, दुर्गवडा, काठी, जळखेडा, वरुड, नरखेड, पांढुर्णा मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील. यवतमाळ जिल्ह्याकडे पावसाचा अंदाज बघितला असता यवतमाळ, नेर, लाटखेड, दारव्हा, जामोडा हलका मध्यम राहील. रुई, जवई आणि ध्यानी, साक्री, चोंडी, पुसद, खंडाळा, मागाव, मावलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज राहील. पांढरकवडा, घाटंजी, करंजी तसेच जामोडा मध्यम हलका राहील. वर्धा जिल्ह्याकडे वाडकी, पुणे, वडनेर, हिंगणघाट, वर्धा, तुळजापूर, बारवडी, देवळी, कोल्हापूरला हलका पाऊस राहील. अरवी, वडोणा, लाडगड मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज आहे. नागपूर जिल्ह्याकडे बुरीकोकटे, दोतीवाडा, कोडाली, काटोल, डोरली, कमलेश्वर, धामणा, नागपूर, हिंगणा, पाचगाव मध्यम पावसाचा अंदाज राहील. उमरी, सावनेर आणि वनेरा, कामठी, गोटीलाई मध्यम पावसाचा अंदाज राहील. पारशिवनी, वाघोली, कामठी, नागपूरलाई मध्यम पावसाचा अंदाज आहे. भंडारा जिल्ह्यात भंडारा, वर्धी, चिखली, धर्मपुरी, असोली, कंधारी, घोटी, खरबसरलाई बऱ्याच ठिकाणी मध्यम हलका पाऊस राहील. आणि लखनी, साकोली, संग्रहणी, आडाईल, गोतंगाव हलका मध्यम राहील. आडाईल, गोतंगाव, पावनी, भिवापूर, खैरगाव, उमरेलाई बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. आणि गोंदिया जिल्ह्याकडे देवरी, साखरीटोळा, गोरेगाव, आमगाव, लांजीलाई मध्यम स्वरूपात राहील. तुमसर, तुरा, चांगझरी, निपाणी, डोंगरी, तिरोडीलाई मध्यम स्वरूपात पावसाचा अंदाज राहील. आणि गडचिरोली जिल्ह्याकडे दिगोरी, देसिंग, आरमोरी, कुरखेडा, वलटोला हलका पाऊस राहील. वलनी, सिंदेवाही, राजोळी, मोलसावली, गडचिरोली, मुरमगाव, धनोरा या बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. चामर्शीगोट, आष्टी, मलचेरा, एटापल्ली, अहेरी, गिरवाडा, परकोट, भामरागड या बऱ्याच ठिकाणी हलका मध्यम पाऊस राहील. चंद्रपूर जिल्ह्याकडे सोनापूर, शिरपूरला हलक्या पावसाचा अंदाज आहे.
बदलापूर, कजवाली, गोगस रोड, भाटाडी, मोरली, कोटवाडा हलका मध्यम राहील. वणी, भद्रावती, चारगोके, चिमूर, ब्रह्मपुरीला बऱ्याच ठिकाणी हलक्या पावसाचा जोर बघायला मिळणार आहे. तसेच चुकून तुमचा एखादा विभाग राहिला असेल तर कमेंटमध्ये मात्र अवश्य कळवा. आणि तसेच तुम्ही या चॅनलवरती नवीन आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.